हॅलो, नमस्कार, Me Supriya नवीन एका व्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. तर बघा ताईंनो, आज आहे शनिवार आणि शनिवारी रात्रीची शूट केलेली ही व्हिडिओ क्लिप आहे. तर ब्रह्मकमळाला फूल उमललेलं आहे. तर शनिवारी दुपारी 3 वाजता अमावस्या सुरू झालेली आहे आणि उद्या रविवार आहे, तर रविवारी 3:45पर्यंत अमावस्या संपणार आहे. तर मी महालक्ष्मी कॅलेंडरमध्ये हे टायमिंग बघितलेलं आहे. प्रत्येक कॅलेंडरमध्ये वेगवेगळं टायमिंग दिलेलं असू शकतं. तर असं तर ताईंनो बघा, मी मागच्या वेळेस तुमच्याबरोबर ह्या कमळाच्या ज्या कळ्या लागलेल्या आहेत ब्रह्मकमळाला त्या शेअर केल्या होत्या. तर मला वाटलं की सोमवारी, पहिल्या सोमवारी ह्या कळ्या उमलणार आहेत. तर अगदी तसंच झालं बघा. बाकीच्या जे 4 ते 5 कळ्या आहेत ना, त्या नेमक्या श्रावण सोमवारी रात्री 12 वाजता उमलणार आहेत, पहिल्या श्रावण सोमवारी. आणि आज आहे शनिवार. तर आज शनिवार आहे, रात्रीचे 12 वाजलेले आहेत, म्हणजे रविवार लागलेला आहे. आणि आज आहे दर्श अमावस्या म्हणजे दीप अमावस्या. दीप अमावस्या म्हणजे दिव्यांच्या प्रती कृतज्ञता आपण व्यक्त करायची आहे आज. तर सकाळी सकाळी बघा लवकर उठले, म्हणजे आता तुम्हाला दाखवलं टायमिंग तर 6 वाजले होते. मी सकाळी लवकर 5चा, 4:30चा, 5चा अलार्म लावते, पण तो अलार्म वाजून वाजून 5, 5:30 वाजतात उठायला. 5:30 वाजता उठल्यानंतर अर्ध्या तासात माझं जे काही होतं ना ते सगळं आटपलं, म्हणजे हातपाय तोंड धुणं, कोमट पाणी पिणं वगैरे, ब्रश वगैरे सगळ्या गोष्टी आटपते आणि बाहेर आलेले आहे. तर थोडासा ना रिमझिम पाऊस पडत होता आमच्याकडे. तुम्हाला ही पावसाळ्यातली सकाळ बघायला मिळणार आहे. एरवीची जी सकाळ असते ना ती वेगळी असते आणि पावसाळ्यातली ही जी सकाळ आहे ना खूपच वेगळी आहे. नुकतंच उजाडत आलेलं होतं ताईंनो आणि आजूबाजूचं हे असं म्हणजे वातावरण आहे, छोट्या छोट्या लाईटी दिसतात पावसाळ्यामध्ये आणि उजाडत आलं होतं. तर या बाजूला आलेले आहे. माझं सगळं जे काही मी फ्रेश झाले आणि क्लिनिंगला सुरुवात करते. तर आता जसं की पावसाळा नसता तर मग खाली अंगणामध्ये स्वच्छ झाडून घ्यायचा, अंगण लोटून घ्यायचं, हे माझं रुटीन असतं. पण पावसाळा चालू आहे ना, त्यामुळे पॅसेज वगैरे लोटून घ्यायचा आणि घरातलं सगळं क्लिनिंग करायचं. तर तुम्हाला ना क्लिनिंगचे व्हिडिओ किंवा रुटीनचे व्हिडिओ ताईंनो खूप आवडतात ते, त्याला बऱ्यापैकी छान प्रतिसाद मिळतो, म्हणून मी तुमच्याबरोबर रुटीनचे व्हिडिओ शेअर करते. आपल्या मागच्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद मिळालेला आहे. खारीची रेसिपी मी शेअर केलेली आहे. छान छान कमेंटसुद्धा मी तुमच्या वाचते ना, मला खूप बरं वाटतं तुमच्या कमेंट बघून, वाचूनसुद्धा आणि रिप्लायसुद्धा मी लगेच देत असते. तर असो ताईंनो बघा, आता हे थोडंसं अंधारच आहे. तर सगळ्यात आधी मला जर कुठली एखादी पूजा करायची असेल, म्हणजे विशेष असा दिवस असेल, सणवार असेल ना, तर सर्वात आधी ना मी संपूर्ण घर स्वच्छ करते आणि मगच पूजेला सुरुवात करते. मग त्यानंतर आपलं जे रुटीन असतं, जसं की मुलांच्या शाळा चालू असतात, सुट्टीचा वार असेल तर काय हरकत नाही, पण जेव्हा शाळा असेल ना तेव्हा मग डब्याची गडबड, देवपूजेची गडबड आणि घरातली स्वच्छतेची गडबड, सगळी कामं एकत्रच येतात. तर अशा वेळेला ना गडबड होऊ नये म्हणून मग स्टेप बाय स्टेप कशी कामं करायची ना तुमच्याबरोबर आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर मी काय करते, थोडंसं लवकर उठायचं आहे आपण, जेणेकरून मग मुलं शाळेत गेल्यानंतर आपल्याला थोडासा निवांत वेळ मिळतोच. तर त्यासाठी ना थोडं लवकर उठायचं आहे. खरं तर ना आज ब्रह्ममुहूर्तावर मी उठायला पाहिजे होतं आणि आत्ताचं हे जे टायमिंग आहे 6चं, तर 6च्या टायमिंगला दीप प्रज्वलित झाले पाहिजे होते घरातले. पण रात्री ताईंनो मला ना झोपायला 2 वाजले होते. म्हणजे मी तुमच्याबरोबर गेले 3 दिवस बघा व्हिडिओ शेअर केलेला नाही आहे कुठलाच. त्याचं हेच कारण आहे की साफसफाई, घरातली साफसफाई चालू होती. जाळ्या जळमटं मी अमावस्येच्या आधी मला काढायची होती, कारण आपण आषाढ महिन्यामध्ये एकादशी झाल्यानंतर नॉनव्हेजला जी काही सुरुवात करतो, नॉनव्हेजच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहे. तर ते सगळं आपण जे म्हणतो ना घरामध्ये नॉनव्हेजचं इकडं तिकडं सगळीकडं हात लागलेला असतो भांड्यांना हे करायला, तर एक ना एक भांडं स्वच्छ करून जाळ्या जळमटं काढून सगळं किचन वगैरे ना मला स्वच्छ लागतं, कारण माझे श्रावण महिन्यातले उपवास चालू होतात. त्यामुळं ना मी 3 दिवस मी काही व्हिडिओ तुमच्याबरोबर म्हणजे टाकले नाही, शेअर केले नाही, शूट केलेले आहेत पण ना एडिटिंग करून अपलोड करण्या इतपत वेळच नव्हता माझ्याकडे. तर त्यामुळं माफी असावी. आणि आज मी मग शेवटी फायनली म्हटलं आता आज व्हिडिओ अपलोड करूच या. आता हा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करते, त्यानंतर मग तुम्हाला क्लिनिंगचे व्हिडिओ बघायला मिळतील. तर सकाळी सकाळी बघा लोटून घेतल्यानंतर बाहेरचं पॅसेज लोटून झालेलं आहे, घरातले सगळं लोटून मुलांनी इकडे तिकडे जी खेळणी टाकली होती, पसारा होता तो सगळा आवरून घेतलेला आहे. आणि सोफ्याचे कवर जर तुम्ही पाहत असाल तर नवीन शिवलेले आहेत. आणि खिडक्या ज्या काही आहे ना त्या सगळ्या मी पुसून घेते. म्हणजे जाळ्या जळमटं काढलीत ना की माझ्या फक्त खिडक्या वगैरे पुसायच्या राहिल्या होत्या, म्हणून खिडक्या ह्या स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. पाण्यामध्ये मीठ घातलं की जी काही नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते कानाकोपऱ्यामध्ये कुठे, तर ती सगळी नकारात्मकता निघून जाते. तर त्यामुळे ना थोडंसं मीठ घालते. आणि तुम्हाला जर काही वाटत असेल फिनेलच्या पाण्याने वगैरे पुसून घ्यावं असं तर नक्की घ्या. तर तोरण आहे ना खूप जोरात असं वारं सुटलेलं आहे आणि तोरण त्यामुळे निसटलं, ते तुम्हाला दिसलं असेल. तर दारातच मी कॅमेरा ठेवला होता. तर बघा छान मस्त असा हॉल पुसून घेतलेला आहे. आणि हे टायमिंग आहे सकाळी 6:30च्या आसपासचं हे टायमिंग असावं. तर 7 वाजेपर्यंत तरी माझी आंघोळ आटपणार आहे आणि 7 वाजता मग मी पूजेला सुरुवात करणार आहे. ज्यांना पूजा लवकर करण्यासाठी वेळ मिळत नाही त्यांनी त्यांच्या वेळेप्रमाणे पूजा करायची आहे.
जास्तीत जास्त 8च्या आधी तुम्ही पूजा आटोपली पाहिजे, 9 वाजेपर्यंत. 9च्या नंतर पूजा करण्यामध्ये काहीही अर्थ नाही. पण असं नाही आहे की अगदी ब्रह्ममुहूर्तावर उठूनच जर पूजा केली तर त्याचं पुण्य जास्त मिळतं किंवा त्याचं फळ जास्त मिळतं. तुम्ही कुठल्याही टायमिंगला पूजा करा, फक्त सकाळी 9च्या आत करा, त्याचं तुम्हाला फळ मिळणारच तुम्ही जर मनोभावे करत असाल तर. नाहीतर ब्रह्ममुहूर्तावरच केलं पाहिजे असं काही नाही ताईंनो. तुमच्या तब्येतीची काळजी घ्या. जसं की मी तुम्हाला सांगितलं बघा, रात्री मी 2 वाजता झोपले होते, लगेच 3:30-4 वाजता आपल्याला जाग येणं अशक्य आहे. त्यामुळं स्वतःच्यासुद्धा तब्येतीची काळजी घ्यायची आणि मगच आपण आपल्या घराची काळजी घ्यायची आहे. तर बघा सगळं खिडक्या वगैरे पुसून घेतल्या, पण चौकट पुसायची राहिली होती, तर चौकट स्वच्छ पुसून घेतली, दरवाजा मागून पुढून स्वच्छ पुसून घेतला. आणि आज आहे दर्श अमावस्या. तर अमावस्याला ना लक्ष्मीचं पूजन केलं जातं. तर बघा लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्याला दरवाजावर ना शुभचिन्ह काढायचं आहे, स्वस्तिक काढायचं आहे. आता दरवाजावर शुभचिन्ह काढल्यानंतर किचनमध्ये आले. किचन तर माझं रात्रीच मी स्वच्छ केलेलं असतं, अजिबात घाण कुठेही कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा दिसणारच नाही तुम्हाला. त्यामुळे बघा किचनचं इथं अन्नपूर्णेचं पूजन करायला मी आलेले आहे. तर किचनमध्ये सुद्धा स्वस्तिक काढलेलं आहे. बरेच जण मला कमेंट करतात की ताई स्वस्तिक तुमचं उलटं आहे, तर तसं नाही आहे, मी सेल्फी कॅमेराने शूट करत असते त्यामुळं तुम्हाला ते उलटं दिसत असतं. आणि मी कमेंट करूनसुद्धा तुम्हाला सांगत असते की ते सेल्फी कॅमेरामुळे उलटं दिसतं, मी स्वस्तिक उलटं काढत नाही. तर बघा आता थोडंसं ना 1-2 मिनटासाठी सूर्यदेवांनी दर्शन दिलं ना, तर सूर्यदेवांना जलार्पण केलेलं आहे, नमस्कार केला आणि तुळशीला पाणी म्हणजे घातलेलं आहे. हे तर माझं रोजचंच काम आहे, फक्त मी रविवारी तुळशीला पाणी घालत नाही. रविवारी तुळशी मातेचं निर्जला व्रत असतं. तर बघा समया मांडून घेतलेले आहे. दिवे मी आदल्याच दिवशी घासून पुसून घेतले होते, <laughs> त्यामुळेच मला झोपायला जरा उशीर झाला होता, 2 वाजले होते. तर असो बघा मंदिर पण मी छान स्वच्छ पुसून वगैरे घेतलेलं आहे, वस्त्र वगैरे बदललेलं आहे, कारण आपल्याला उद्या लगेचच पहिला श्रावण सोमवार आहे, त्यामुळे मग उद्यासुद्धा जास्त लोड नको. तर वस्त्र मी दिव्यांखाली घातलेलं आहे, तांदळाच्या अक्षदा वाहिलेल्या आहेत, तांदळाच्या अक्षदांवर म्हणजे आसन केलेलं आहे आणि दिवे ठेवलेले आहेत. दिवे छान स्वच्छ लखलखीत आहेत आणि वाती घातलेल्या आहेत. वाती मी दुहेरी घातलेल्या आहेत. कुठल्याही दिव्यामध्ये एकेरी वात नसावी, एकेरी वात मी कधीही घालत नाही. आणि दीप छान प्रज्वलित करून देवांना अभिषेक घातलेला आहे. आज दर्श अमावस्या, उद्यासुद्धा अभिषेकच असणार आहे तर देवांचं स्नान वगैरे झालं, छान अत्तर वगैरे लावून फुलं वगैरे अर्पण केले आणि दीप प्रज्वलित केलेले आहे. घरातल्या मंडळींची आंघोळीची गडबड चाललेली आहे, कारण आता त्यांची आंघोळीची वेळ झालेली आहे. आणि माझं इकडं उंबरा लेपन वगैरे झालेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, फुलं वाहिलेली आहेत. थोडी थोडकी जी फुलं मिळालीत ना मला आजूबाजूला तीच मी वाहिलेली आहेत, कारण पाऊस चालू होता कंटिन्यू आणि घराच्या बाहेर पडणं अशक्यच होतं.
आता अमावस्येला ना नक्षत्र बदलणार होतं आणि पाऊस तर चालूच होता. तर सासूबाई इकडे दिव्याची पूजा करत आहेत आणि तिकडे आता माझी डब्याची गडबड चालू होणार आहे. आत्ता बघा वाजलेले असतील आत्ताचं हे जे टायमिंग आहे ना 8:15चं बघा, 8, 8:15चं हे टायमिंग असावं, मी अंदाजे तुम्हाला सांगते. तर आता माझी डबा म्हणजे डब्याला मी आता सुरुवात करणार आहे. असं माझं स्टेप बाय स्टेप रुटीन असतं सगळे क्लिनिंग पण आणि देवपूजा हे माझं 8, 8:15च्या दरम्यान सगळं आटोपलेलं आहे. आणि तुम्हाला सांगितलं जसं की माझी स्वयंपाकाची गडबड चालू आहे, तर मी पलीकडे भातसुद्धा शिजवायला घातला होता आणि आता भाजीला फक्त मला सुरुवात करायची होती. तर बघा ताजी ताजी मेथीची भाजी ना हे घेऊन आलेले आहेत मार्केटमधनं आणि आईंनी निवडायला घेतलेली आहे. इकडे मी उंबराच्या जवळ कापूर प्रज्वलित केलेला आहे आणि म्हणजे छान असा सुगंधसुद्धा कापराचा दरवळतो जर भीमसेन कापूर तुम्ही जाळलात तर. म्हणजे आता इकडे बघा रांगोळी काढून घेतलेली आहे आणि फायनली मी तुम्हाला पूजा दाखवते. समई स्वच्छ घासून पुसून घेतल्यानंतर त्यांना छान गंध लावलेला आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत आणि मग तेल घालून 2 वाती घातलेल्या आहेत आणि प्रज्वलित केलेले आहेत दिवे. तर देवारासुद्धा तुम्हाला दिसत असेल, छान उठून दिसतोय, महादेवांची पिंड तुम्हाला दिसत असेल, पारिजातकाचं फूल त्यावर वाहिलेलं आहे आणि बाळकृष्णांना तुळस अर्पण केलेली आहे. स्वामी महाराजांची छान मूर्ती तुम्हाला दिसत असणार आहे. तर बघा असे देवांचं असं आज रूप दिसत होतं, इतकं तेजस्वी छान देवारा दिसत होता, खूप प्रसन्न वाटत होतं. तर असो आता आपली ना दीप अमावस्येची पूजा झालेली आहे. तर बघा समईच्या या कोपऱ्यातून खूप छान स्वामी महाराजांचा चेहरा दिसत होता, म्हणून मी ते सतत तसं शूट घेत होते. तर अशी झालेली आहे आपली आजची पूजा. आणि तुम्हाला जसं की सांगितलं की आता माझ्या डब्याची गडबड झालेली आहे, तर आता मी करते आहे भरलं वांगं. भरल्या वांग्याची रेसिपी मी काय तुमच्याबरोबर शेअर करणार नाही, कारण खूप गडबड झाली पण होती आणि बरेचसे कामं मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहे आज, खूप क्लिनिंगपासून सगळंच. तर आता काय केलं, कांदे 2-3 कट करून घेतले, त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट, घरगुती लाल तिखट, काश्मीर लाल पावडर, हळद पावडर घालायची, मीठ घालायचं आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आणि हे सगळा मसाला मिक्स करून घ्यायचा. आणि अधिकची फुली वांग्याला मारायची, वांगे स्वच्छ धुवून घ्यायची. अधिकची फुली मारल्यानंतर वांग्यामध्ये सगळा तयार केलेला जो मसाला आहे ना तो भरायचा आणि थोडंसं पाणी कोमट करून घ्यायचं, तेल घालायचं कुकरमध्ये आणि मस्तपैकी वांगी त्यामध्ये द्यायची सोडून. परतल्यानंतर थोडंसं कोमट झालेलं पाणी त्यामध्ये ओतायचं कुकरमध्ये आणि कुकरचं झाकण लावून घ्यायचं. आपलं मस्त असं मसाला वांगं तयार होतं. तर कुठलंही वाटण न वाटता मी मसाला वांग्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली ताईंनो. आणि इकडं सासूबाईंची ना मेथीची भाजी करायचं चालू आहे. तर मेथीची भाजी त्यांनी खुडून घेतली, छान स्वच्छ धुतली, मस्तपैकी तेल घातलं त्यामध्ये 2 चमचे आणि मिरची घातली, लसूण घातला अर्धा अर्धा कट केलेला. आणि मेथीच्या भाजीमध्ये ना लसूण खूप मस्त लागतो. लसूण तुम्ही कोरडाही थोडासा तोंडी लावला रोज 2 पाकळ्यांना तरी चालतं, कारण काही काही लोकं लसूण खायला नको म्हणतात, पण लसूण हा खूप औषधी आहे. आपल्या जर रक्ताच्या जर गाठी होत असतील शरीरामध्ये, क्लोट्स तयार होत असतील तर ते रक्ताभिसारण व्यवस्थित होतं लसणाने. त्यामुळे लसणाचा वापर आवर्जून पालेभाजीमध्ये करायलाच पाहिजे आणि लसूण हा खाल्लाच पाहिजे. त्यामुळे ना लसूण हा आहारामध्ये असू द्या, क्लोट्स तयार होत नाहीत त्यांनी, ज्यांना क्लोट्सचा प्रॉब्लेम आहे शरीरामध्ये, हार्टमध्ये क्लोट्स तयार होतात. तर असो, शिट्टी झालेली आहे इकडं वांग्याची, वांग तयार झालेलं आहे आपलं. आणि छान भाजी पुन्हा एकदा परतून घेतली, झाकण काढलं आणि आईंनी इकडं शिजले का बघितलं. आता थोडं शिजत शिजत येईल ना भाजी की थोडंसं त्यामध्ये मीठ घालणार आहेत. आणि पुन्हा एकदा मग छान परतून झाल्यानंतर शेंगदाण्याचा कूट लावणार आहे त्या मेथीच्या भाजीला, म्हणजे मेथीची भाजी आपली तयार होईल. तर आम्ही स्वयंपाक करत असताना इकडं बघा यांचं काय चाललेलं आहे. आज आहे रविवार आणि शाळेला सुट्टी, तर हॉरर पिक्चर बघणं चालू आहे. भीती तर इतकी वाटते ना, पण दर रविवारी भूताचा पिक्चर लागला की सगळे थिएटरला असल्यासारखे मांडी घालून पिक्चर बघायला बसतात. तर आता इकडे पप्पांना सुद्धा त्यांच्या थोडा वेळ होता, तर दोघांचे स्वच्छ शॅम्पू लावून केस धुवून घेतले होते. दर रविवारी केस कापायचे असतात, पण आज अमावस्या होती म्हणून दोघांनाही केस कापायला नेलं नव्हतं. मग मस्त असं तेल लावून पप्पांनी त्यांच्या मालिश केली होती दोघांचीही. कधी कधी मला काम असलं ना तर मुलांचं ते आवरून घेतात. तर आता मी इकडं किचनमध्ये आलेले आहे, भाज्या तयार झालेल्या आहे, भात झालेला आहे, मसाला वांग मेथीची भाजी तयार झालेली आहे. तर भाकरी टाकून घ्यावी म्हटलं. चला भाकरी टाकते ना तर तुमच्याबरोबर ना झटपट रेसिपी शेअर करते भाकरीची. भाकरी टाकताना कधीही भाकरीचं पीठ आपण एकदम मळून घ्यायचं आहे. टिप नंबर पहिली टिप शेअर करते मी तुमच्याबरोबर, म्हणजे लक्षात राहतील. तर टिप नंबर पहिली, भाकरीचं पीठ तुम्हाला जितकी भाकरी टाकायची आहे, 10 12 असू द्या, 4 असू द्या, 2 असू द्या, जेवढ्या भाकरी टाकायचं आहे ना तेवढ्या भाकरीचं पीठ आपल्याला ओंजळीनं मोजून घ्यायचं आहे. एक ओंजळ एक भाकरी होती एका ओंजळीमध्ये. तर माझं तरी असं गणित आहे भाकरीचं. तर मी 4 ओंजळी पीठ घेतलेलं आहे आणि हे पीठ आहे ना आपल्याला ओबडधोबड एकदम म्हणजे थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे भाकरीचं. छान आपण चपातीचं कसं एकदम मळून घेतो. काही काही लोकं काय करतात, म्हणजे काही काही बायकांचं सांगते मी की एक एक भाकरीचं पीठ मळत बसतात. मग काय होतं अशानं आपला गॅस भरपूर वेस्ट होतो. आता बघा मी गॅस ऑन केलेला आहे आणि ही जी व्हिडिओ क्लिप आहे ना भाकरीची, अजिबात मी एडिटिंग केलेलं नाही आहे. तर हा गॅस चालूच आहे ना, तर बघा आता अजिबात मी या गॅसच्या बटनाला हातच नाही लावणार आहे. म्हणजे आपली इंधन बचत किती होते. तर बघा मी एकदम 4 भाकरीचं पीठ मळून घेतलेलं आहे परातीमध्ये आणि मळून बाजूला ठेवून दिलेलं आहे. एका बाजूला मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. तर थोडंसं पातेल्यात पाणी म्हणजे हात बुडवायचा पाण्याचा आणि पुन्हा एकदा भाकरी थापायला घेताना थोडंसं मळून घ्यायचं पीठ. तर बघा एका ताटामध्ये बाजूला मी पीठ काढून घेतलेलं आहे, कोरडं पीठ भाकरी थापण्यासाठी. आणि मस्त अशी भाकरी आपल्याला या कट्ट्यावर थापून घ्यायची आहे. आता ताईंना तुम्ही म्हणाल पोळपाटावर का नाही थापली, तर पोळपाट आमचा लहान आहे आणि मला ना मोठ्या मोठ्या भाकरी थापण्याची सवय आहे. आता छोट्या छोट्या भाकरी जर मी थापत बसले तर गॅस पण वेस्ट जाणार आणि मेहनतही जास्त करावी लागणार. तर त्यामुळं ना आता आमच्याकडे इकडे यात्रा जत्रा चालू झाली की सवय आहे मला, प्रॅक्टिस आहे. कारण मी शाळेत असल्यापासून मी भाकरी थापते ना, त्यामुळं मला प्रॅक्टिस झालेली आहे. कोणाकोणाला एवढी मोठी भाकरी थापायला जमणार नाही. तर खरं तर याहीपेक्षा मोठी थापू शकते मी, पण तवा तितका मोठा नाही आहे. तर आमच्या घरातली ना मी जी भाकरी टाकते ना तर प्रत्येकजण अर्धी अर्धीच भाकरी खातं, त्यामुळे मी फक्त 4च भाकरी इथं टाकलेल्या आहेत. तर इथं मी बघा आता तव्यावर जी भाकरी टाकलेली आहे ना ती दुसरी भाकरी आहे. तर असो आता बघा मी तुम्हाला टिप अजून अशी एक सांगते. आता क्रमांक तर मी विसरले, पहिली टिप मी तुम्हाला सांगितली. तर अजून एक टिप अशी सांगते की तुम्ही जेव्हा जर भाकरीचं दळून आणत असाल ज्वारी, तर दळताना काय करायचं, थोडंसं त्यामध्ये ना उडीद घालायचे आहे. आता उडदाने काय होतं ताईंनो, तर ना चिकटपणा येतो भाकरीला. तुमची ज्वारी जर म्हणजे अशी चिकट नसेल, पीठ चिकट येत नसेल, तर त्यासाठी ना आपल्याला एक वाटीभर 1 किलो जर तुमची ज्वारी असेल ना तर वाटीभर तुम्ही मोठी वाटी घ्या, मोठी वाटीभर तुम्ही उडीद घाला, त्यामध्ये उडदाची डाळ जर घातली ना तर मस्त असं पीठ तुमचं अगदी चिकट होऊन येणार आहे. अजिबात म्हणजे तुमची भाकरी कुठेही थापताना तडे वगैरे जाणार नाही. तर आता असं का होतं, भाकरी जर जास्त दिवसाचं पीठ जर झालं ना, म्हणजे तुम्ही दळून आणलं आणि ते पीठ जास्त दिवस ठेवलं तर मग त्याची भाकरी येत नाही. तर असं होऊ नये, म्हणजे थापताना तडे वगैरे जाऊ नये म्हणून एकतर तुम्ही त्यामध्ये ना उडदाचं डाळ मिक्स करायची आहे दळताना. जर उडदाची डाळ तुम्ही मिक्स केली नाही आणि भाकरीचं पीठ मळताना जर भाकरीला थापताना तडे जर जात असतील ना तर तुम्ही थोडंसं पाणी कोमट गरम करायचं आहे आणि त्यामध्ये भाकरीचं पीठ मळायचं आहे. तर असं केल्याने सुद्धा तुमची भाकरी छान मऊसूत होते आणि भाकरीला कुठेही तडे जात नाही, चिरा जात नाही आणि सगळी भाकरी अशी छान टमटमीत काटापासून भाकरी फुगतात. तर ह्या दोन टिपा मी तुमच्याबरोबर शेअर केल्या. अजून एक टिप अशी शेअर करते की बघा काही काही ठिकाणी ना ज्वारी काढायला थोडा उशीर झाला किंवा ज्वारीला जर पाणी जास्त झालं, पाऊस पडत असताना जर ज्वारी काढली तर ज्वारी बघा काही काही शेतांमधली काळी पडलेली असते. तर आता ती काळ्या ज्वारीची भाकरी म्हणजे काय होत नाही, भाकरी वगैरे सगळं व्यवस्थित येतं, पण ज्वारी काळी असल्यामुळे ना भाकरीचा थोडा जो कलर आहे ना तो काळसर असा येतो. मागच्या वर्षीची जी ज्वारी होती ना आमची शेतातली ती भिजलेली होती, त्याच्यामुळं ना म्हणजे पीक तयार झालेलं असतं, पण काढायला जरा थोडा उशीर झाला आणि पाऊस पडायला लागला की ज्वारी भिजते आणि मग ती काळी पडते, म्हणजे त्यात काळणी तयार होते आणि मग काळी भाकरी येते. तर तसं होऊ नये, तशी जर तुमची ज्वारी असेल ना तर दळताना काय करायचं, आपल्याला त्यामध्ये ना तांदूळ घालायचे आहे. प्रमाण तेच ठेवायचं आहे, 1 किलोला 1 वाटी रेशनिंगची जरी असेल तरी चालतील, पण तांदूळ घाला. तर तसं केल्याने ना तुमची भाकरी काळी अजिबात येणार नाही. आणि थोडीशी उडदाची डाळ जरी घातली तुम्ही मूठभर तरी तुमचं जे पीठ आहे ते जास्त दिवस टिकून राहील. तर बघा आता मी भाकरी थापताना तुम्ही बघत असाल की मी गॅस कुठेही मी त्या बटनाला हात लावलेला नाही, बारीक केलं नाही, काही नाही. मी काय करते, भाकरी वरची भाजेपर्यंत खालची माझी भाकरी थापून होते. तर बघा कशी टमटमीत अगदी दोन्हीही भाकरी बघा छान टमटमीत फुगलेल्या आहेत काटापर्यंत. तर मला वाटतं ही चौथी भाकरी होती माझी. तर खालची भाकरी थापून होईपर्यंत वरची भाकरी माझी भाजून झालेली असते. तर बघा एकदाच मी भाकरी तव्यावर टाकली की एका बाजूनी ना पाणी लावून घ्यायचं आणि एका बाजूनी पाणी लावून घेतलं आणि भाकरी पलटी केली की दुसऱ्या बाजूनी, म्हणजे आता मी पलटी केली त्या बाजूनी भाकरी भाजायला ना कमीत कमी 1 तरी मिनटं, 1 ते 1.5 मिनटं लागतो. आता 1 ते 1.5 मिनटामध्ये आपलं खालची भाकरी तर सहज थापून होते. तर बघा आता माझी भाकरी थापून झालेली आहे, शेवटची भाकरी होती त्यामुळं 1 ते 1.5 मिनटं आता ही भाकरी भाजायला लागणार आहे. तेवढ्यात मी काय करते, जी काही भाकरीची भांडी निघाली होती आणि एक 2-3 भांडी सोबतच सिंकमध्ये होती ना, ती सगळी भांडी ना मी पटपट घासून घेते. तर टाईम पण माझा वेस्ट होणार नाही, भाकरी पण माझी भाजून होईल. आणि भाकरीसुद्धा बघितलं ताईंनो तुम्ही किती झटपट माझ्या भाकरी तयार इथं झालेल्या आहेत. तर प्रत्येक भाकरी एकदा जर टाकली आणि पाणी लावून पलटली की त्या दुसऱ्या बाजूनी भाजायला 1 ते 1.5 मिनटं लागतोच लागतो. 1 ते 1.5 मिनटामध्ये आपण खालची जी भाकरी आहे तर ती आपली थापून होते. जर तुम्ही एकदम असं मी सांगितलं तसं एकदम जर पीठ मळून घेतलेलं असेल तर, किंवा मग पीठ मळून जर भाकरी थापायची म्हणले ते 1 ते 1.5 मिनटं आपल्याला पुरत नाही. म्हणजे मी जितकं समजावून सांगते आहे कदाचित तुम्हाला सगळं समजलं असेल. तर अशा पद्धतीनं ताईंनो तुम्ही ट्राय करून बघा आणि नक्की भाकरी टाका. आणि भाकरी टाकताना कुठेही गॅस आपला खराब होणार नाही. भाकरीला जेव्हा आपण पाणी लावतो तेव्हा गॅसवर पाणी पडणार नाही आणि गॅस खराब होणार नाही. याच्यासाठी ना जर तुम्हाला अलगद हळूवारपणे पाणी लावता आलं तर ठीक आहे, न जर नाही लावलं ना तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आणि कॉटनचा रुमाल घ्यायचा, थोडासा 80% पिळून घ्यायचा आणि त्याच रुमालाने आपल्याला भाकरीला पाणी लावायचं. कुठेही तुमच्या गॅसवर एवढंसं सुद्धा डाग पडणार नाही भाकरीचा आणि भाकऱ्यासुद्धा छान होत्याल आपल्या. तर बघा अशा पद्धतीनं आता मी तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे. आणि आता माझा जेवणाचं जर तुम्ही ताट बघाल ना तर अगदी छोटं आहे सगळं, असं काही मोठं व्यवस्थित मांडून घेतलेलं नाही, वांगं चेंगरून घेतलं आहे त्यामुळे तुम्हाला दिसत असेल. निम्मं अर्धं माझं जेवण होत आलेलं आणि मी तुमच्याबरोबर थाळी शेअर केली. मेथीची भाजी, वांगं आणि भाकरी असं आजचं जेवण होतं. संध्याकाळ झालेली आहे ताईंनो, संध्याकाळीच आता मी व्हिडिओ तुम्हाला दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर थोडीशी झोपले ताईंनो, झोपून फ्रेश झाले. पुन्हा एकदा घरातलं लोटून वगैरे काढून घेतलं, कट्टा वगैरे पुन्हा आवरला, जेवणाची भांडी वगैरे घासली आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. पीठ मळून घेतलं आणि कणकीचे दिवे तयार केलेले आहेत. कणकीचे दिवे प्रज्वलित केले होते, तर तेच दिवे ना घ्यायचे आणि आपल्या लहान मुलं आहेत जी घरातली, तर त्यांचं आज औक्षण करायचं असतं. दर्श अमावस्येला, दीप अमावस्येला ना कणकीचे दिवे घेऊन आपल्या घरामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांचं औक्षण करायचं. म्हणजे असं का करतात तर बघा, ते आपले वंशाचे दिवे असतात. आता मुली जरी असत्या ना तरीसुद्धा मुलींचं आता औक्षण केलं जातं आणि पूर्वीपासूनच ही पद्धत चालत चालत आलेली आहे. तर एक कौतुक म्हणावं आपल्या मुलांचं, कुठल्या तरी निमित्तानं आपल्याला आपल्या मुलांचं कौतुक करायला मिळतं आणि यामागे शास्त्र म्हणजे शास्त्रसुद्धा आहे. तर संध्याकाळची वेळ झालेली होती आणि शांता मावशी येऊन बसल्या होत्या, TV बघत होते. सगळे मेंबर्स घरातले TV बघत होते आणि आता आयुषचं औक्षण झालेलं आहे आणि देवांशचं औक्षण करायचं होतं. तर आतमध्ये ना मी भात शिजत घातला होता किचनमध्ये, माझी ये जा चालू होती, पीठ मळून ठेवलं होतं, सकाळची वांग्याची भाजी होती आणि भात घातला होता. म्हणजे अर्धा पण स्वयंपाक उरकत आला होता ताईंनो. आणि आताचं टायमिंग जे होतं ना 7:15 वाजले होते. नुकतीच दिवाबत्ती वगैरे झाली होती, घरामध्ये धूप दीप लावलेला होता. तर आणि सिरियल सगळे बघत बसले होते. तुम्हाला बनियानी तिकडे एका बाजूला वाळत घातलेलं दिसत असेल, कारण थोडासा बाहेर पाऊस पडत होता. तर आता हे कणकीचे जे दिवे आहेत ना, त्या दिव्यांनी मुलांचं औक्षण केलं. आता एक दिवा जो आहे ना कणकीचा, तो आपल्याला ना दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. आता दक्षिण दिशेला कशासाठी ठेवायचा आहे, तर आज आपण दिव्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, मुलांचं कौतुक केलं, औक्षण केलं, का तर ते आपल्या वंशाचे दिवे आहेत. पण आपण जर येणाऱ्या पिढीचं कौतुक करत असू तर आपली जी मागची पिढी आहे, म्हणजे आपले जे पूर्वज, त्यांच्या आत्म्याला शांतता मिळावी, त्यांचे आशीर्वाद कृपा आपल्यावर असावी. तर यासाठी आपण ना दक्षिण दिशेला आज एक दिवा पिठाचा लावायचा आहे. तर अशानं काय होतं, आपले जे पूर्वज आहेत ते सुखवतात, आशीर्वाद देतात आपल्याला. जसे आपल्याला देवाचे आशीर्वाद गरजेचे आहेत आपल्यासाठी, आपल्या सुखासाठी, आपल्या घरासाठी, मुलाबाळांसाठी, तसंच आपले पूर्वज जे आहेत त्यांचेसुद्धा आशीर्वाद आपल्यासाठी खूप गरजेचे आहेत. तर इथे बघा, आता मी लहान मुलांचं औक्षण केलं, पण आईंचं कसं, आईंना पण त्यांच्या मुलाचं औक्षण करायचं होतं. तर मी वाचलं होतं आणि ऐकलंसुद्धा होतं की लहान मुलांचंच औक्षण करायचं असतं, पण आईंनी यांचंसुद्धा औक्षण घरातलं म्हणजे घरातल्यांचं केलेलं आहे. तर इकडं कसं नमस्कार केला म्हणून मला मुलांचं म्हणजे मला ना लाड करावं असं वाटत होता. तर असं खेळतं मिळतं असं वातावरण होतं घरातलं. तर आयुषनं माझ्या पाया पडलेलं बघून देवांशनं सुद्धा त्याच्या दादाच्या पाया पडलेल्या आहेत. मुलांनी नमस्कार सगळ्यांना केल्यानंतर मी सुद्धा नमस्कार केलेला आहे घरातल्या मोठ्या माणसांना. आणि मग या दोघांची इकडे मस्ती चालू झालेली होती, तर म्हटलं एका बाजूला हा पाट ठेवून देऊया, नाही तर कोणाच्या तरी डोक्याला लागायचा.
तर आता हा इकडे बघा, पप्पा बसल्या जागी नमस्कार करत होते, तर इकडे मी दिवाबत्ती केली होती. चला म्हटलं सकाळीसुद्धा तुमच्याबरोबर दीपप्रज्वलन जे केलं होतं मी तर ते शेअर केलं होतं. तर संध्याकाळची जी चमक असते ना ती खूप वेगळी असते. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया. तर दिवे छान दिसत होते, देवालासुद्धा प्रसन्न दिसत होता. तर ही आमची किचनमध्ये जी गॅलरी आहे तर ती दक्षिण दिशेला म्हणजे ती बाजू येते. तर दक्षिण दिशेला ना मी एक पिठाचा जो दिवा आहे तो लावलेला आहे. दिवा अजिबात राहत नव्हता, पण मी काच ठेवली आणि काचेवर झाकण ठेवून दिवा इथे मी लावलेला होता. नमस्कार केला आणि आपलं पितृअष्टकम जे असतं ते म्हणायचं. ते जर म्हणायला नाही आलं तर सर्व पित्रार्पणमस्तू म्हणायचं, नमस्कार करायचं. आणि आपल्या सासरचे माहेरचे जे कोणी पूर्वज आहे तर त्यांना ना शांतता मिळावी त्यांच्या आत्म्यास आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यावर असावे अशी प्रार्थना करायची, नमस्कार करायचा.
तर वारं किती छान सुटलेलं आहे, मस्त असं वारं सुटलेलं आहे. तर साफसफाई थोडीफार घरातली राहिलेली आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. ताईंनो, परत पुन्हा भेटूया आपण नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. Bye bye.